नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता महेश कोठारे हा एक मराठी अभिनेता आहे. तर हा अभिनेता त्यांच्या पाणी या चित्रपटामुळे चर्चेत आला आहे. या दरम्यान अभिनेता महेश कोठारे यांनी सोशल मीडियावर केलेली एक पोस्ट चर्चेचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे. ही पोस्ट नेमकं कोणासाठी आहे हे आणि या पोस्टचा रोख कोणाकडे आहे असा प्रश्न अनेकांना पडला आहे. आदिनाथने शेअर केलेल्या पोस्टचे त्यांनी एक खास संदेश असलेला टी शर्ट घातला आहे. त्यावर लिहिलं आहे की तुम्ही सर्वांना खुश करू शकत नाही, तुम्ही पिझ्झा नाही आहात. या पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की I am a not pizza. तर आदिनाथने ही पोस्ट नेमकं कोणासाठी शेअर केली असावी असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांना पडला आहे. कारण मागील काही दिवसापासून आदिनाथ व त्यांची पत्नी लीला कोठारे यांच्यात दुरावा आल्याच्या बातम्या आपण पाहिल्या आहेत. तर आदिनाथ व उर्मिला दोघे वेगवेगळे राहत असल्याचे देखील बातम्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर ही पोस्ट पुन्हा एकदा चर्चेचं कारण ठरली आहे. तर मित्रांनो, या पोस्टवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.